आज आपण एक किलोच्या प्रमाणात मस्त चटपटीत चवीचं कैरी लसणाचं लोणचं करणार आहोत. लोणच्याचा कुठलाही मसाला बाहेरून न आणता अगदी घरच्याच सामानातून त्याहीपेक्षा उत्तम चवीचा मसाला घरीच करून आपण हे लोणचं करणार आहोत. लोणचं करायला अगदी सोपं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रमाणात आणि याच पद्धतीने लोणचं केलं तर तुमचंही लोणचं अगदी परफेक्ट होईल. या कैऱ्यांच्या सीझनमध्ये लोणचं करून ठेवलं तर अगदी वर्षभर लोणच्याचा आस्वाद घेता येतो. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. लोणचं करण्यासाठी इथे मी एक किलो लाडवा कैरी घेतली आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही कैऱ्या घेऊ शकता. फक्त कैऱ्या जरा टणक कैऱ्या घ्यायच्या, मऊ कैऱ्या घ्यायच्या नाही. कैऱ्या आधी स्वच्छ धुवून पुसून त्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या आहेत. तुम्ही कैऱ्या बाहेरून फोडून आणू शकता. मी घरीच कापल्या, त्यामुळे बाठाला लागलेला जो गर होता त्याचं मी पन्ह केलं. आता सगळ्यात सुरुवातीला या कैऱ्यांना आपण मीठ आणि हळद लावून ठेवणार आहोत. तर इथे मी एक मोठा चमचा मीठ घेतलेला आहे आणि एक चमचाभर हळद घेतलेली आहे. आता हे मीठ आणि हळद कैरीच्या फोडींना अगदी व्यवस्थित लावून घेऊया. शक्यतो हाताचा वापर न करता चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, किंवा हे हाताने असं टॉस करून घेतलं की सगळ्या फोडींना व्यवस्थित हळद आणि मीठ लागतं. इथे हळद मीठ सगळ्या फोडींना व्यवस्थित लागलं आहे. आता यावर झाकण ठेवते आणि सात आठ तास हे आपण असंच ठेवून देऊया. तर इथे साधारण सात आठ तास झालेले आहेत. कैरीच्या फोडींना आपण मीठ आणि हळद लावलं होतं. मीठ लावल्यामुळे कैरीच्या फोडींना पाणी सुटतं. तर इथे असं पाणी सुटलेलं आहे. इथे मी एक पातेला ठेवलं आहे, त्यावर एक चाळणी ठेवते. आता या कैरीच्या फोडींमधनं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणून हे मी एका चाळणीवर टाकते आणि यातलं सगळं पाणी आपण बाजूला काढून घेऊ. जास्तीत जास्त या कैरीच्या फोडी आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आहेत. साधारण पाच एक मिनिटासाठी हे आपण असंच ठेवून देऊया. कैरीच्या फोडींमधनं पाणी काढून घेतलेलं आहे. आता या फोडी आपण थोड्या वाळवून घेणार आहोत. इथे मी एक ट्रे घेतलेला आहे. ट्रेवर या अशा फोडी सगळ्या पसरवून घेते. या फोडी अगदी पूर्ण कोरड्या करायच्या नाही, पण यातलं थोडं मॉइश्चर कमी करण्यासाठी आपण ह्या फोडी दोन ते तीन तास पंख्याखाली वाळवून घेणार आहोत. तर या सगळ्या फोडी मी एका ताटामध्ये आणि एका ट्रेमध्ये अशा पसरवून ठेवल्या आहेत. दोन तीन तास हे आपण वाळू देऊया. तर साधारण दोन तीन तासांनी कैरीच्या फोडी बऱ्यापैकी कोरड्या झालेल्या आहेत. अगदी पूर्ण कोरड्या झालेल्या नाही, पण बऱ्यापैकी ओलसरपणा कमी झालेला आहे. या अशा कैरीच्या फोडी थोड्या वाळवून घेतल्या की लोणच्याला बुरशी लागत नाही आणि लोणचं बरेच दिवस टिकतं. कैरीच्या फोडी एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेल्या आहेत. इथे मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. थोड्याशा आपण वरच्यावर फक्त यांना ठेचून घेऊया. आता या लोणच्यामध्ये मी लसूण घालते आहे, पण जर तुम्हाला लसूण न घालता हे लोणचं करायचं असेल तर आहे त्याच पद्धतीने हे लोणचं तुम्ही करू शकता, फक्त यात लसूण घालायचं नाही. पण असा थोडा लसूण घातला की लोणच्याच्या खाराची चवही जास्त छान लागते आणि लोणचं खाता खाता एखादी लसणाची पाकळी आली की मस्त लागते.
तर लसूण मी असा थोडासा ठेचून घेतलेला आहे. आता आपण लगेचच लोणच्याचा खास मसाला करायला घेऊया, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता आपण लोणच्याचा खास मसाला करायला घेऊया. गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये चार चमचे बडीशेप घालून घेते. ही बडीशेप आपल्याला खूप भाजायची नाही आहे, पण गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून थोडासा सुगंध येईपर्यंत ही बडीशेप आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथे मी एक किलोच्या लोणच्यासाठी हा मसाला बनवते आहे. जर तुम्हाला यापेक्षा कमी किंवा जास्त प्रमाणात लोणचं बनवायचं असेल तर मसाल्याचं प्रमाणही त्यानुसार कमी जास्त करा. तर साधारण दोन एक मिनिटातच आपली बडीशेप भाजून झालेली आहे, मस्त सुगंध यायला लागलेला आहे. आता यात आपण बाकीच्या गोष्टी घालून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे. चमच्याने मोजाल तर साधारण सात चमचे ही मोहरीची डाळ आहे. यात काही गरम मसाले घालूया. इथे मी दहा लवंगा घेतल्या आहेत, पंचवीस मिरी दाणे घेतलेले आहेत, दीड इंच दालचिनी घेतली आहे आणि एक चमचा मेथी दाणे घेतले आहेत. आता ही मोहरीची डाळ आणि हे मसाले आपल्याला फक्त एखाद मिनिट गरम करून घ्यायचे आहेत, खूप भाजायचे नाही आहेत. असं थोडंसं हे गरम करून घेतले की यातलं मॉइश्चर कमी होतं आणि लोणचं खराब होत नाही. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि या भाजलेल्या गोष्टी थोड्या गार होऊ देऊया. मसाले थोडे गार झाल्यावर याची आपण मिक्सरमधून पावडर करून घेणार आहोत. खूप अगदी बारीक पावडर न करता किंचित जाडसर असेल तरी चालू शकतं. तर इथे मी अशी किंचित जाडसर पावडर करून घेतलेली आहे. इथे आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तीनशे ग्रॅम तेल गरम करायला ठेवलं आहे. मेजरिंग कपनी मोजलं तर एक मेजरिंग कप आणि वर थोडं तेल मी घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तर तेलाला इथे थोडे बबल्सही आलेत आणि धूरही यायला लागला आहे, म्हणजे तेल इथे कडकडीत गरम झालं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली आहे, म्हणजे तेल अगदी व्यवस्थित गरम झालं आहे. अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. जिरंही छान फुललं आहे. आता आपण यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालून घेऊया. लसणाचा थोडा रंग बदलेपर्यंत आणि किंचित लालसर डाग येईपर्यंत आपल्याला लसूण तळून घ्यायचा आहे. तर साधारण दोन एक मिनिटातच लसणाचा रंग हळूहळू बदलायला लागलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे हिंग घालून घेते. आता हे तेल अगदी कडकडीत तापलेलं आहे. जर या कडकडीत तापलेल्या तेलात मसाले घातले तर मसाले जळतात, त्यामुळे गॅसची फ्लेम मी आता बंद करते आणि हे तेल थोडं आपण गार होऊ देऊया. तेल अगदी पूर्ण गार होऊ द्यायचं नाही, थोडं गार होऊ द्यायचं आहे, कारण मसालेही आपल्याला तेलात भाजून घ्यायचे आहेत. फक्त तेलाचं टेम्परेचर आहे त्यापेक्षा थोडं कमी होऊ द्यायचं आहे.
गॅस बंद करून साधारण एखाद मिनिट झालेला आहे. आता यामध्ये आपण केलेला लोणच्याचा मसाला घालून घेऊया. अशा थोड्या गरम तेलामध्ये मसाला घातला की मसालाही छान भाजला जातो. आता यामध्ये मी एक वाटीभर बेडगी मिरची पावडर घालून घेते. यामुळे लोणच्याला रंग खूप सुंदर येतो. अर्धा चमचा हळद घालून घेते आणि पाव वाटी मीठ घालून घेते. हळद आणि मीठ आधीच आपण फोडींना लावलं आहे, त्यामुळे त्या अंदाजानेच हळद आणि मीठ घालायचं. सगळे मसाले तेलामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हे तेल आता आपल्याला संपूर्ण गार होऊ द्यायचं आहे. आमच्याकडे थोडं गोडसर लोणचं आवडतं म्हणून मी यामध्ये थोडा गूळ घालते आहे. फोडी मोजल्या तर साधारण चार वाटी फोडी आहेत, यामध्ये मी एक वाटी गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तुम्ही गूळ नाही घातलं तरी चालू शकतं. चार वाटी फोडींसाठी एक वाटी गूळ घातल्यावर अगदी खूप गोड लोणचं होत नाही, पण चवीला लोणचं खूप छान लागतं. तुम्हाला जर अगदीच गोडसर लोणचं आवडत असेल तर गुळाचं प्रमाण अजून वाढवू शकता. हे मसाले घातलेलं तेल अगदी व्यवस्थित गार झालेलं आहे. आता हे आपण कैरीच्या फोडींमध्ये घालून घेऊया. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. येस, तर इथे आपलं अगदी परफेक्ट असं लोणचं तयार झालेलं आहे. थोडंसं आंबट, गोड, तिखट आणि किंचित लसणाचा स्वाद असलेलं हे लोणचं चवीला खूपच छान लागतं. आता हे लोणचं आपण लगेचच बरणीत न भरता याच भांड्यात एक दिवस असंच ठेवून देऊ, म्हणजे लोणच्याच्या फोडी थोड्या मुरतात आणि तेल वर येतं. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता लोणच्याच्या फोडी खाली बसल्या आहेत आणि तेल वर आलेलं आहे. असं लोणच्याच्या वर तेलाचा एक थर असेल तर लोणचं वर्षभर खराब होत नाही आणि अगदी व्यवस्थित टिकतं. जर एखाद दिवस ठेवूनही तेल असं वर आलं नाही तर तुम्ही थोडंसं तेल गरम करून गार करून यामध्ये घालू शकता. आता हे लोणचं आपण बरणीत भरून घेऊया. बरणी अगदी स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतलेली आहे. आता यामध्ये बरणीच्या तळाशी थोडं जाड मीठ घालून घेऊया. जाड मीठ नसेल तर बारीक मीठ घातलं तरी चालू शकतं. तर तळाशी थोडं मीठ टाकलं की लोणचं टिकायला मदत होते. आता यामध्ये आपण लोणचं भरून घेऊया. हे लोणचं चवीला खूपच छान लागतं, त्यामुळे असं हे थोडंसं वेगळं मस्त चवीचं लोणचं नक्की करून बघा. आजची ही लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक करणं, कमेंट करणं अगदी निःशुल्क आहे. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.